विद्यापीठ अनुदान आयोगाच्या U G C नवीन नियमावली आणि कायद्याच्या विरोधात नागपुरात U G सीच्या वतीने भव्य आक्रोश धरणे आंदोलन करण्यात आले. शेकडो आंदोलकांनी एकत्र येत केंद्र सरकार आणि U G C प्रशासनाचा निषेध केलाय. या आंदोलनात विविध सामाजिक संघटना आणि विद्यार्थी संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सकल O B C Mahamorcha U G C समर्थन समिती, सकल O B C Mahamorcha U G समर्थन समिती जी आहे याला सपोर्ट करतोय आणि आम्ही सकल ओबीसी महामोर्चाचे काही कार्यकर्ते इथे आलेलो आहेत U G C समता बिल दोन हजार सव्वीस याला समर्थन देण्यासाठी. हा U G C समता बिल मोठ्या एका लढाईनंतर आलेला बिल आहे, कारण याआधी तुम्ही पाहिलं असणार की रोहित मे वेमुला आणि पायल तडवी यांसारखे अनेक तीनशे ते चारशे विद्यार्थ्यांच्या आत्महत्या म्हणजेच इन्स्टिट्यूशनल मर्डर त्या मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये झालेला आहे. त्यानंतर दोन हजार बाराला एक बिल आला, त्या बिलमध्ये काहीतरी कमतरता आहे अशा पद्धतीनं दिशा वाडेकर, इंदिरा जयसिंग ह्यासुद्धा आणि रोहित वेमुलाची आई, पायल तडवीचे आईबाबा हे कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाला सुद्धा समजावून सांगितले की या बिलमध्ये काहीतरी कमतरता आहे, थोडे कडक नियम असायला पाहिजेत, म्हणून हे नवीन विधेयक होऊ घातलेलं होतं दोन हजार सव्वीसचं. त्यामध्ये S C S T O B C तर आहेच, परंतु सवर्णांमधल्या महिला, सवर्णांमधले हँडिकॅप आणि सवर्णांमधले जे वंचित घटक आहे, म्हणजे यामध्ये सवर्ण समाज जे सो कॉल्ड स्वतःला समजतात ते सुद्धा याच्यामध्ये आहेत. ई डब्ल्यू एस असा घटक सुद्धा या बिलमध्ये आहे. तर यामध्ये राहिला कोण? जो स्वतःला पाटील समजतो, स्वतःला आराधक समजतो, स्वतःला ठाकूर समजतो, बनिया समजतो, मोठा वर्ग जो ई डब्ल्यू एसमध्ये पण येत नाही, S C S T O B C येत नाही, महिलांमध्ये पण त्यांना असं वाटतं की महिलांमध्ये पण ते येत नाही आणि हँडिकॅप्टमध्ये पण येत नाही, असे लोक आपला विरोध करतायत आणि हे मुठ्ठीभर लोक आहेत. हे खूप झाले तर पाच पर्सेंट लोक असणार, पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना यामध्ये सामील केलेलं आहे. आणि हा बिल नुसताच S C S T O B सीच्या विरोधात कोणी बोलण्यासाठी म्हणून नाही आहे, तर कुठलाही विद्यार्थी असेल, कोणाच्याही विरोधात काही तक्रार झाली तर त्याची शहानिशा झाली पाहिजे आणि त्याला तात्काळ काही सजा नाही आहे, तर महिनाभरासाठी कमिटी आहे, इक्विटी समता कमिटी आहे, ती कमिटी निर्णय घेईल. अशा पद्धतीचा हा चांगला बिल आहे, याला आम्ही समर्थन करतो आणि शासनाचा सुद्धा धन्यवाद करतो की हा बिल त्यांनी राखून ठेवावा. सुप्रीम कोर्टामध्ये थोडे काय आंदोलन झाले पाच पन्नास लोकांचे, पाच पन्नास समुदायांचे, तर सुप्रीम कोर्टामध्ये स्टे आलेला आहे. सुप्रीम कोर्टाला सुद्धा या माध्यमातून आमची विनंती आहे की याच्यावरचा स्टे हटवावा आणि हा जे कडक नियम आहे ते कडक नियम लागू करावेत, विद्यार्थ्यांना वाचवावं.
माझ्या प्रेम, मी ॲडव्होकेट निखिलेश मेश्राम आपला खूप धन्यवाद करतो की आपल्यामार्फत आम्हाला हा संदेश अख्खा भारतभर आणि धन्यवाद या सरकारला करण्यात चाहतो की हा जो समर्थनामध्ये त्यांनी U G C act जे आणला आहे त्या यू जी सी ॲक्टला संपूर्ण बहुजन समाज, सगळे विद्यार्थी वर्ग, युवा वर्ग आणि वरिष्ठ वर्ग याला सगळे साथ देऊन राहिले, समर्थन देऊन राहिले. आणि या समर्थनामध्ये आम्ही हा आज आंदोलन काढलेला आहे. आंदोलनाचा मेन उद्देश म्हणजे असा आहे की यू जी सी हा एक यू जी सी एक सपोर्ट हा एक एक ढाल आहे विद्यार्थ्यांसाठी, जे bogus colleges U G C जे युनिव्हर्सिटी राहतील त्याच्यावर लक्ष केंद्रित करतील, जे विद्यार्थ्यांवर हॅरॅसमेंट होतो, सेक्शुअल हॅरॅसमेंट होतो किंवा रॅगिंग होतो किंवा त्यांना वंचित केलं जाते खूप सारे त्यांच्या योजनामार्फत किंवा एज्युकेशनमार्फत, त्याच्याशिवाय कास्टिझम जे होतात त्याच्यामध्ये हा यू जी सी आंदोलन किंवा यू जी सी आंदोलन करून यू जी सी बिल जे आहे त्याच्यामध्ये हे सगळे काही प्रावधान दिले आहेत जे आमच्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या समुदायासाठी, पिढीसाठी हे योग्य काम पडणार आहे. याच्यात मुख्यत्वे म्हणजे धन्यवाद मी हे करणं चाहतो की यांनी ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन एक अशी ऑर्गनायझेशन कमिशन बसवलं आहे की ज्याच्यामध्ये नऊ लोक असतील, नऊ पैकी पाच लोक एस सी एस टी असतील, चार पैकी जे अजून माहीत नाही पण चार पैकी मध्ये महिला, अपंग वगैरे असले पाहिजे. नऊ लोकांच्या एक संघटन राहणार आहे, त्याला यू जी सी नाव दिलं जाईल. ते भविष्यात जर कोणता पण कॉलेजमध्ये कोणत्याही कॉलेजमध्ये कुणावर अन्याय अत्याचार झाला तर ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणार आहेत. चोवीस तासच्या आधी तिथले जे व्ही सी राहतील, जे पण मॅनेजमेंट अधिकारी राहतील त्यांना ते कंप्लेंट देतील आणि कारवाई करून घेतील. तर यासाठी खूपच धन्यवाद करतो की चौ चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन असं काम करणारं यू जी सी बिल आणि कमिशन्स त्यांनी आणलेलं आहे, त्यासाठी आम्ही सगळे समर्थनामध्ये आहोत.
कि सोशल और लीगल फील्ड पे एस सी एस टी का जो सामाजिक न्याय है, उस सामाजिक न्याय के लड़ाई में अब ओ बी सी भी शामिल होता है. इससे ये साबित होता है कि ओ बी सी का भी डिस्क्रिमिनेशन डोमिनेंट कास्ट द्वारा होता है. ये जब होता है तो इसमें से जो डोमिनेंट कम्युनिटी है, जिसके लिए ओ बी सी एक तरीके से फ्री लेबर और स्लेव के रूप में काम करता है एस सी एस टी के अगेंस्ट, तो ये उनके हाथ से जाता है. इस वो ना जाए, इस तरीके ना जाए और वो निरंतर उनके अधिकार के नीचे काम करते रहे और वो डिस्क्रिमिनेशन को एक तरीके से गर्वान्वित करके ओ बी सी समझे, इसको समझ वो समझते रहे. इसीलिए ये एक तरीके से डोमिनेंट कम्युनिटी इसका विरोध कर रहे हैं, क्योंकि सामाजिक न्याय के लड़ाई में अगर इतना बड़ा ओ बी सी वर्ग जो उनके विचारधाराओं को पोषक है, अगर वो एस सी एस टी के साथ आके सामाजिक और लीगल और कानूनी रूप में अगर खड़ा होता है तो ये कहीं नहीं तो कहीं सामाजिक न्याय की लड़ाई मजबूत करेगा. इसको ध्यान देना है कि डोमिनेंट कम्युनिटी के लोग क्यों इसका सबसे ज्यादा विरोध कर रहे हैं, क्योंकि एस सी एस टी के समर्थन में इस तरीके का कानून दो हज़ार बारह में पहले भी बन चुका है, तब हमको इतना अपोजिशन नहीं देखने मिला. तो ये हमको समझना है. इसलिए आज अगर ओ बी सी महासंघ के लोग हमारे साथ हैं तो ये हमको बधाई देने की बात है कि इन लोगों ने हमारे साथ आके सामाजिक न्याय की लड़ाई और मजबूत कर रहे हैं.